शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 29 तारखेपासूनच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दोन्ही टोकावर एक चक्राकार दाब तयार होत आहे आणि बंगालच्या उपसागरात देखील एक लो प्रेशर असे तयार झाले आहे आणि खूप असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि अरबी समुद्रामध्ये देखील खूप पावसाळी वातावरण तयार होऊन गुजरातच्या साईडला एक लो प्रेशर तयार झाले आहे 29 तारखेला आणि याचा प्रभाव हा 29-30 तारखेला थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे महाराष्ट्रात. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस पोळ्यापासून म्हणजेच पोळ्याच्या आधी 1 तारखेपासून चांगला पावसाला जोरदार सुरुवात होण्याचा अंदाज आहे. 30-31ला सर्वसाधारण पाऊस महाराष्ट्रात पडणार आहे आणि 1 तारखेपासून एकदम लो प्रेशर असे तयार होत आहे, कारण लो प्रेशरचा दाब हा नागपूरच्या आसपास येत आहे. ते त्याच्यामुळं त्या कारणामुळं एकदम लो प्रेशर 1102 ते 1104 असा इतका हलक्याचा दाब तयार झाला आहे. त्या प्रभाव महाराष्ट्रात खूप असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि ते 1 तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज आहे. ते अति जोरदार ते अति तुफान असा पाऊस 1 तारखेपासून 1 ते 1, 2, 3 या तारखांना पडणार आहे आणि 5 तारखेपर्यंत, 5-6 तारखेपर्यंत या पावसाचा प्रभाव राहणार आहे. पाऊस पडत सर्वच मॉडेल हे एकदम तुफान असा पाऊस दाखवत आहेत, कारण बंगालच्या उपसागरात देखील एक असे भरपूर पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि हा पाऊस शक्यतो पूर्वेकडून येण्याचा अंदाज आहे. पूर्वेकडून तसेच आग्नेयकडून पाऊस वारे वाहण्याचा अंदाज आहे, त्यामुळं पाऊस हा खूप मोठा होणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस अरबी समुद्रात गुजरातच्या आसपास जास्त लो प्रेशर तयार झालेले आहे आणि इकडे पाहिला असता बंगालच्या उपसागरात देखील खूप असे पावसाळी वातावरण एकदम तयार झाले आहे. सर्वच मॉडेलचा विचार करता अरबी समुद्रामध्ये एकदम खूप असे पावसाळी वातावरण तयार आहे. एकदम असे खूप चक्राकार दाब तयार झाले आहे. या चक्राकार दाबामुळे सर्वच मॉडेल हे महाराष्ट्रात येत्या 29-30ला सर्वसाधारण पाऊस दाखवतात आणि 30 तारखेला देखील पाऊस दाखवत आहे आणि दोन्ही समुद्रामध्ये खूप असे पावसाळी वातावरण एकदम मुसळधार असे तयार झाले आहे. त्या प्रभावामुळे येत्या 1, 2, 3 तारखेला खूप असे पाऊस असा पडणार आहे. ते जिल्हे आपण पाहणार आहोत आणि जवळजवळ हा पाऊस पाहिला असता विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जास्त राहण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण जास्त राहण्याचा अंदाज आहे.
उपग्रहाने देखील छायाचित्र टिपलेल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये खूप असे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे आणि हा पाऊस आता एक 10-15 दिवसानंतर परतीचा पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे आणि त्याचे हे संकेत बंगालच्या उपसागरामध्ये सध्या तयार होत आहेत. शेतकरी मित्र, 30 तारखेला हा पाऊस विदर्भ साईडला जास्त जाणवणार आहे, कारण त्या विशाखापट्टणम या ठिकाणी एकदम लो प्रेशर असे तयार झालेले आहे. त्या कारणामुळं हवेचा दाब देखील कमी झाला आहे आणि लो प्रेशरचे एकामागून एक असे दोन दाब तयार झाले. एक दाब संभाजीनगर, नांदेड, हैदराबाद या ठिकाणी आहे आणि दुसरा नागपूर या ठिकाणी आहे. त्या कारणामुळे 30 तारखेपासूनच वातावरणात बदल झाला आहे. तो बदल संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, जळगाव या ठिकाणी 30 तारखेला पावसाचा चांगला जोर राहण्याचा अंदाज आहे आणि चंद्रपूर, नागपूर तसेच वर्धा, भंडारा या ठिकाणी 30 तारखेला पावसाचा जास्त जोर राहण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस 31 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये एकदम खूप असा राहणार आहे. चंद्रपूर तसेच नांदेड या ठिकाणी 31 तारखेला, परंतु या पावसाचा जोर हा 1 तारखेपासून जास्त वाढत आहे. तर 1 तारखेला पाहिला असता 1 तारखेला अकोला, नांदेड, सोलापूर, संभाजीनगर, जळगाव तसेच जालना, अकोला, अमरावती, परभणी, हिंगोली, पुसद या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस हा 1 तारखेला सकाळी 5च्या टायमाला राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ उमरखेडा, यवतमाळ या ठिकाणी म्हणजे विदर्भ साईड आणि खानदेश या भागामध्ये एकदम जोरदार असा 1 तारखेला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 1 तारखेला 10च्या नंतर 10 वाजल्यापासून काही ठिकाणी एकदम जोरदार राहणार आहे. लातूर, उदगीर, देगलूर, अहमदपूर या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, पुसद या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस 1 तारखेला 10 वाजल्यापासून राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 1 तारखेला जवळजवळ पाहिला असता परळी, लातूर, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी देखील एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. तसेच उदगीर, परळी, परभणी या ठिकाणी. आणि या पावसाचे प्रमाण शेतकरी मित्र इकडे ह्या सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी जास्त वाढत आहे. तसेच लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, केज, बीड या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस 1 तारखेला राहणार आहे. पाहिला जामखेड, पैठण, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस ते जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिलं असता चाळीसगाव, जळगाव, खामगाव, ते अकोला, अमरावती, अकोटा, अचलपूर या भागामध्ये देखील 1 तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 2 तारखेला नांदेड, अहमदपूर, उदगीर, लातूर, परळी, केज, बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, जालना, लोणार, वाशिम या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच पैठण, संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, जळगाव, धुळे, शिरपूर, त्याच्या इकडे पाहिला असता मालेगाव या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता इकडल्या साईडला मुंबई, पालघर, पुणे, रत्नागिरी या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, 1 आणि 2 तारखेला बीड, लातूर, नांदेड या पट्ट्यामध्ये, तसेच संभाजीनगर, जळगाव या पट्ट्यामध्ये एकदम 1 आणि 2 तारखेला खूप असा जोरदार पाऊस होणार आहे. आणि तरी आपण सर्व शेतकरी मित्रांनी शक्यतो सतर्क राहण्याचा अंदाज आहे. 1 आणि 2 तारखेला बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, या संभाजीनगर, जळगाव या भागाने एकदम जोरदार असा तुफान पाऊस आहे. बीड, लातूर, केज, परळी, धारूर या ठिकाणी. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला रोज रोज व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ आपला हा फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.